मुली परत महिला सुरक्षित नाहीत.
नाही, वंचित बहुजन आघाडी.
आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा.
गाडी जी आहे ती सध्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी
आजच्या कोर्टामध्ये चाललं पाहिजे. आरोपीला जे आहे ना
त्या गाडीत माझ्या दोन त्या बालकांवरती बलात्कार. वंचित बहुजन आघाडीचा नेते बाळासाहेब आंबेडकरांचा.
त्या व्हॅनमध्ये लहान मुलीचा जो काय बलात्कार झालेला म्हणून आम्ही ती वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ती व्हॅन फोडलेली आहे आणि तो आरोपी जर आमच्या हातात भेळ सापडला तर आम्ही त्यालाही फोडू.
काय तुझं नाव सांग, तुझं नाव.
माझं नाव धर्मराज लांडगे, वंचित बहुजन माथाडी कामगार युनियनचं पुणे शहर सचिव.
तुमची मागणी काय आता?
आमची मागणी हीच आहे की आरोपीला अशी शिक्षा झाली पाहिजे की परत कुणाचं म्हणजे डेअरिंग नाही झाली पाहिजे की लहान महिला आणि लहान मुलीवरती आणि महिलांवरती अत्याचार नाही झाले पाहिजे.
बाईट दिसतोय का बाईट? हो, चालू ठेव, चालू.
हात घे ना मागे.
हो हो. किती कार्यकर्त्यांनी तुम्ही किती कार्यकर्ते आहात तुम्ही?
आम्ही एक पंधरा वीस कार्यकर्ते.
ओके. आणि तुमच्यावर आता पोलीस कारवाई करतील हे तुमचं
काय नाही, पोलिसांनी कुठली कारवाई करायची ते करू द्या, आम्ही त्या कारवाईला तयार आहे.
एक मिनिट सर, एक मिनिट सर, एक मिनिट सर, सर सर एक मिनिट सर, एक मिनिट सर,
अरे काय पाहिजे? अजून एक minute madam,
Live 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 live.
Hello.
हा, थांब थांब थांब.
ठीक आहे. अरे काय?
हा हा प्ले करतो. ही घटना उघडकीस आली होती. याच वानवडी पोलीस स्टेशनमध्ये हा प्रकार घडलेला होता. पंचेचाळीस वर्षीय स्कूल बसच्या व्हॅनच्या ड्रायव्हरला दोन हो करतो दहा वर्षांच्या मुलींवरती अत्याचार केलेला होता, लैंगिक अत्याचार. त्यानंतर ही जी व्हॅन आहे या पोलीस स्टेशनच्या वानवडी पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये जवळ पोलिसांनी उभी केली होती. वंचित बहुजन आघाडीचे पंधरा ते वीस कार्यकर्ते या ठिकाणी अचानक दाखल झाले आणि त्यांनी या स्कूल बसची, या स्कूल व्हॅनची तोडफोड केलेली आहे. या स्कूल बसवरती त्यांनी दगडफेक केलेली आहे आणि ही स्कूल बस बस व्हॅन जी आहे ती तोडलेली आहे. पोलिसांनी या काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेला आहे. वानवडी पोलीस स्टेशनमध्ये आपण या ठिकाणी पाहू शकतो, या कार्यकर्त्यांना घेऊन पोलीस आलेले आहेत.
काढले ना मगाशी.
कार्यकर्त्यांनी या स्कूल बस
मगाशी नाही झालं तोडताना. अजून मी घेऊन
जर आरोपी त्यांच्या हाती लागला
वाढदिवस कॅन्सल.
नाही, चालू राहील.
वाढदिवस करायला हो करायचं.
जे बलात्कार केलाय, अरे लाईव्ह चालू आहे.
है तो actually hundred percent waste of time ही है कोई इसमें.
चला. हा, बोल बोल.